शाहू महाराज छत्रपती हे थेट वारसदार नाहीत आणि असतील तर सिद्ध करावं. तसं सिद्ध झालं तरच मी माफी मागेन, अन्यथा नाही, असं विधान संजय मंडलिकांनी केलं आहे. संजय मंडलिकांच्या या विधानाचे पडसाद राज्यभर बघायला मिळत आहे.
खूप जवळ होते आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊनच सदाशिवराव मंडलिक हे राजकारणामध्ये काम करत होते कोल्हापुरात. कोल्हापूरची गादी ही शाहू महाराजांची गादी, शिवाजी महाराजांची गादी. त्या गादीविषयी महाराष्ट्राला नेहमीच आदर आणि श्रद्धा आहे. या निवडणुकीत तुमच्या पायाखालची वाळू सरकते हे म्हटल्यावर तुम्ही महाराष्ट्राच्या श्रद्धास्थानांवर ज्या प्रकारे चिखलफेक करताय हे लक्षण चांगलं नाही. शाहू महाराजांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जी भूमिका घेतलेली आहे त्या आधीपासून ते सामाजिक कार्यामध्ये आहेत, कोल्हापूरच्या घडामोडीमध्ये काम करतायत. अशा वेळेला राजकीय स्वार्थासाठी जे उमेदवार आहेत, काय त्यांचं नाव, मंडलिक, त्यांनी ही भाषा वापरावी हे maharashtra सहन करणार नाही.
अमित शहा यांनी काल नांदेडमधल्या सभेमध्ये असं म्हटलंय की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे जे तिन्ही पक्ष आहेत ते नकली पक्ष आहेत, यांच्याकडे लक्ष देऊ नका.
हो, त्यांनी जे विधान केले तेच आधी विधान या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं, आपल्याला माहीत असेल चंद्रपूरला. आता असली कोण आणि नकली कोण हे अमित शहा ठरवू शकत नाहीत. तुमच्या हातामध्ये पैसा आणि सत्ता आहे म्हणून निवडणूक आयोगाला आणि आमच्या विधानसभा अध्यक्षाला हाताशी धरून तुम्ही जर एखादा पक्ष खरा की खोटा ठरवणार असेल तर जनता ते सहन करणार नाही. आणि याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणताय त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवरती अनेकदा आलेला आहात. अजित पवार आणि शिंदे यांना दिलेले आहेत, त्याचा निकाल या निवडणुकीत जनता लावल्याशिवाय राहणार नाही.
सर, जिस तरह से कल अमित शाह का स्टेटमेंट आया था, उन्होंने।
शिंदे गटाचे नेते गजानन कीर्तीकर यांनी काल महायुतीच्या सभेमध्ये असं म्हटलं, गजानन कीर्तीकर महायुतीच्या सभेमध्ये काल असं म्हणाले की संसद नक्की ताब्यात घ्या, मोदी जनतेने आवाहन केलंय, पण मित्रपक्षांचा मान राखा, विरोधी पक्षांच्या मागे ईडी, सीबीआय.
संसद मोदींना संसद ताब्यात घेता येणार नाही. हा रशिया नाही, इथे पुतीनशाही चालणार नाही. इथे लोक ठरवतील, मतदार ठरवतील. भारताची संसद, भारताच्या लोकशाहीचे सूत्रधार कोण असतील हे मोदींना ठरवणार, हे अमित शहा ठरवणार नाही. निवडणुकीच्या माध्यमातून, मतपेटीच्या माध्यमातून ते ठरवलं जाईल. नरेंद्र मोदी यांना नक्कीच गैरमार्गानं संसद ताब्यात घ्यायची आहे, पण या देशाची जनता ते होऊ देणार नाही.